सावरगाव धालेवाडी गटातील सर्व सरपंच, त्यामध्ये माझे सगळे जवळचे स्नेही सुनील भाऊ चव्हाण, आमचे मार्गदर्शक प्रकाश भाऊ गिदे, आमचे दुसरे मार्गदर्शक खिलारी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मार्गदर्शिका वैशालीताई असतील, दोन्ही वैशालीताई, त्याचप्रमाणे आमचे जावई शेलार, त्याचप्रमाणे या जिल्हा परिषदेचे सदस्य गुलाब शेठ पारखे, दामणखेल गावचे आमचे सहकारी अभिषेक भाऊ, खानापूर गावचे माझे सहकारी मुकुंद भाऊ, त्याचप्रमाणे माजी सरपंच, व्यासपीठावर आमंत्रित सर्वच आणि प्रामुख्याने आभार प्रदर्शन झाल्यानंतर आपल्याला बिबट्याच्या संदर्भात एक 10 मिनिटाची माहिती देण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक मेजर खरमाळे साहेब, सर्वांचं वेताळ बाबाच्या यात्रोत्सवाला आल्यानिमित्त सर्वांचं प्रथमतः मी आभार मानतो. बक्षीस समारंभामध्ये माझ्या सर्व जवळच्या सहकाऱ्यांनी बराच काही ओहोपोह केलाय. खिलारी भाऊ, कोणी पंचायत समितीला शुभेच्छा दिल्या, कोणी सभापती म्हणलं, कोणी उपसभापती म्हणलं, हा जेथे त्याच्या राजयोगाचा भाग आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मार्केट कमिटीचे दोन डायरेक्टर, त्यामध्ये प्रियंकाताई आलत्या, महेश भाऊ होते, संतोष दादा होते, संतोष वाघ होते. मी त्यावेळेसच सांगितलं होतं, आमच्या संतोष भाऊनी समर्पक उदाहरण दिलं होतं का आमचा मित्र म्हशीवाला आहे, ऐकत नाही एकदा टक्कर दिल्यावर. त्यामुळे व्यासपीठाला पण सांगतोय, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांची यंत्रणा दिवसा लागते, नवनाथ नरेची यंत्रणा रातची लागते. त्याच्यामुळे मी जर मैदानात उतरलो तर माघार नाही. आणि विषय राहिला पक्षाचा, मी आदरणीय ज्यावेळेस मी लहानपणापासून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं काम करायचं, दिलीप भाऊंनी मला किती वेळा लाधिकार करून सांगितलं, भाऊ या, भाऊ या, मी त्यांना सांगितलं. काय त्या पुढचं गणित गट गण आरक्षणाचं आहे गुलाब शेठ, आणि मी इच्छुक आहे मशालीकडून, कारण की मी मशालीचा कार्यकर्ता आहे. तुमच्या निमंत्रणाचं 100% खानापूर ग्रामस्थ विचार करतील, कारण की मी पहिला एक असा उमेदवार आहे, मी कोणते फ्लेक्स लावले नाही, मी कोणती जाहिरात केली नाही, माझ्या गावानं मिटिंग घेतली, माझ्या ग्रामस्थांना हनुमान मंदिरामध्ये मिटिंग घेतली. त्यावेळेस शेट्टी सांगितलं कोणाला लढायचंय, त्यांचा पक्ष क्लिअर नाही, आपला पक्ष क्लिअर आहे, आपलं काम क्लिअर आहे, आणि आपण लढायचं म्हणल्यानंतर पुन्हा माघार नाही, फक्त पक्षाने संधी द्या. ठीक आहे, झेडपीच्या आमचे झेडपी सदस्य आहेत, आम्ही मागणीच त्यांच्याकडे करतोय, शेटवर खाली आम्ही गट गट कसाही तुटू द्या शेट, आपल्याला अडचण नाही. सुनील भाऊ, तुमची तळमळ मला माहिती आहे 100%, परंतु आम्ही कालही ठाकरेंबरोबर होतो, आजही ठाकरेंबरोबर आणि उद्याही ठाकरेंबरोबरच.
सरपंच साहेब बुडत्या जहाजात कुठून नेता आम्हाला आता. त्यामुळं इलेक्शनचा हा काही विषय नाही, परंतु आमच्या ग्रामस्थांनी आमचं क्लिअर कट झालेलं आहे. आम्ही पंचायत समिती लढण्याची इच्छा आहे. अरुण भाऊ, आम्ही इच्छुक आहोत, खानापूर आम्ही इच्छुक आहोत, कुणाचे स्पर्धक नाही. आम्ही आमची इच्छा व्यक्त केली, शेवटी श्रेष्ठीचा निर्णय आहे. श्रेष्ठी जे ठरवेल ते ग्रामस्थ आम्ही सर्व बसून निर्णय घेऊ. विनोदाचा आणि गमतीचा भाग सोडा, झेडपीचं मला माहित नाही, पण पंचायत समिती 100% आणि लढायची म्हणजे लढायचीच. झेडपीचे ज्यांचे बॅनर लागले ते ठरवतील. लोकशाही आहे, तुम्हीच सांगितले लोकशाहीत आपण कोणाचे हे नाही आहे, परंतु आपण जे इच्छुक आहोत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इच्छुक आहोत. आणि ह्या विभागामध्ये, ह्या पंचायती समिती गणामध्ये दिलीप भाऊ आपल्या सर्व पक्षीय मित्रमंडळ आहे, सर्व पक्षीय, मग फार RPI पासून आहे, सगळे आहे, त्यामुळे आपल्याला काही चिंता नाही. आणि लईच काही जर गणित जर बिघडलं तर ग्रामस्थांना बसून आपण काही निर्णय करायचा तुमच्या संघ आपण ती चर्चा करू. सुनील भाऊ टेन्शन घेऊ नका, आपण सर्व मित्रमंडळी आहोत, राजकारण नंतर आहे. सभापती हे सावरगाव धालेवाडी खोरं सुनील भाऊ हे खरंच सभापतीसाठीच प्रसिद्ध आहे. मार्केट कमिटीचा सभापती सावरगाव धालेवाडीचाच असतो आणि पंचायत समितीचा सभापती सुद्धा सावरगाव धालेवाडीचा असतो. आपल्या गटाकडे पाहण्याचा तालुक्याचा दृष्टिकोन सभापतीचाच आहे, त्याच्यामुळे नशिबात जे आहे ते होणार आहे. आलेल्या सर्व भजन मंडळाचं, ज्यांना बक्षीस मिळालं त्यांचं सर्वांचं, जे सहभागी आले ते सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दामणखेल गावचे आमचे माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोष भाऊ जाधव, आपण व्यासपीठाकडे येऊन आपला सत्कार घ्यायचा आहे. तुम्ही कितीही लांब गेले तरी तुम्ही जुने माझे सहकारी आहेत. गणेश भाऊ शेलार, तुम्ही दोन्ही मंडळींनी इकडे येऊन आपला सत्कार घ्यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये आपण मंचाचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.